पहिलं PYQ वरती तुम्ही फोकस केला पाहिजे, त्याच्या रिव्हिजन्स व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि Revision ह्या जास्त करण्याची गरज असते. आपला मेंदू म्हणजे कम्प्युटर नाही की एकदा वाचलं आणि लक्षात, किंवा स्वामी विवेकानंदही नाही आपण किंवा पान फाडलं, एक पान वाचलं, फाडलं आणि लक्षात राहिलं.
एक पान वाचलं की पुढे.
तुम्हाला Revision करावी लागते. म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीसाठी 10 वेळा एखादी गोष्ट वाचणं गरजेचं आहे. म्हणजे तेही सर व्यक्तिपरत्वे मला वाटतं बदलतं, की तुम्हाला कदाचित 2 वेळा वाचून लक्षात राहील, मला 10 वेळा लागेल. तर मला मग 10 वेळा वाचण्यासाठी मला 14 तास करणं गरजेचं आहे. कदाचित एखादा असेल त्याला 5 तासात, 5 तास अभ्यास करून 2 वेळा वाचून लक्षात राहू शकतं.
व्यक्तिपरत्वे बदलणारच ते.
हा, पण मला असं वाटतं की जेव्हा लोक म्हणतात ना की अतिशयोक्ती आहे, एवढा अभ्यास करण्याची गरज नाहीये किंवा होत नाही बाबा माझ्या, मी एवढा अभ्यास केला तरी होत नाही, म्हणजे मला असं वाटतं कदाचित आपण कमी पडत असतो. म्हणजे मला आत्ताही वाटतं की मी कदाचित माझे 100% नाही दिले, दिले असते तर कदाचित मला जी पाहिजे पोस्ट DYSP ती मिळाली असती. म्हणजे तुम्ही तुमचे 100% देता की नाही हे तुम्हाला स्वतःला क्रॉस चेक करता आलं पाहिजे.